नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मुंबईचा डबेवाला सर्वांना सुपरिचित आहे. त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये डब्यांची सेवा देणारे लक्ष्मण गोडसे देखील अनेकांसाठी महत्त्वाचा विषय आहेत. 1994पासून लक्ष्मण गोडसे हे सोलापूर शहरातल्या अनेक लोकांना डबा देण्याचं काम करतायत. सुरुवातीला 2-4 टिफिनपासून सुरू झालेला हा प्रवास आज 250 ते 300 टिफिनवर येऊन पोहोचला आहे. लक्ष्मण यांना या कामामध्ये त्यांचा मुलगा देखील मदत करतोय. या कामामधून त्यांना घरच्या कौटुंबिक गरजा भागाव्यात इतके पैसे मिळतात. त्याचबरोबर इतर ठिकाणी जाऊन काम करण्याऐवजी स्वतःचा असा एक हा त्यांचा वेगळा व्यवसाय आहे. ऊन, पाऊस, थंडी, वारा ह्या प्रत्येक ऋतूमध्ये ते ही जी सेवा आहे ही देण्याचा प्रयत्न करत असतात. तर आज आपण लक्ष्मण गोडसे यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांचा हा संघर्षमय प्रवास.
मी जेव्हा डबेचं काम चालू केलं आहे तेव्हा 1994ला चालू केलं. त्यापाशी माझ्या त्या टायमाला एक दोन दिवस डबे होते. त्यानंतर एक एक डबे असं वाढत गेले माझ्यापाशी. त्या टायमाला मला मोबाईलला म्हणून मिळत होता महिना 30 रुपये. नंतर थोडे 10 20 10 20 असं वाढत होतं. आज या 2025 म्हणजे मला 300 रुपये पगार डब्याची, एक डब्याची. मी माझा मुलगा करतो महेश लक्ष्मण गोडसे. त्याचं शिक्षण झालं 15वी. डबे म्हणजे कसं आहे, कोण गावाला गेलं असते, कोण असते, कधी नसते. साधारण माझ्याशी तर 150 डबे असतात रोज. मी आणि माझा मुलगा दोघांमध्ये 150 डबे वाटप करतो. 11:45ला चालू करतो. आता 1:15 वाजता इथं डबे चेंज करतो. त्याने जाते पुढं, परत माझे एक दोन चार घरात मी करून पण निघतो.
सोलापूरच्या कोणकोणत्या भागात दुकानात पोहोचतात?
दुकान म्हणजे बघा, एक तर रामलाल चौक आहे, परत नवी पेठ, परत पुन्हा नाका, ते मशानभूमीच्या बाजूला हर्ष ऑटोमोबाईल सेमन आहे. तिथनं परत बाळेस, चाटी गल्ली, कुंभारेस आहे, समाचार चौक आहे, परत हे नवीन झालेलं पंजाब मार्केट आहे, इत्यादी देतो डबे.
तर हे जे आहे तर हे फिरायचं म्हणजे पेट्रोल खर्च आहे जास्त.
पेट्रोल काय 100 रुपये जाते रोज मिनिमम.
आता ह्या डब्याच्या याच्यातून उत्पन्नातून काय प्रगती झाली कुटुंबाची?
कुटुंबाची प्रगती झाली म्हणजे माझ्या माझ्या मुलांचं सगळं लग्न झालं, घर बांधलं, भावाचं लग्न केलं एका ह्याच्यात कामावर. हाय मिळते पोटाचे लक्ष्मी आपली हाय लक्ष्मी पहिल्यापासून.
किती पैसे मिळतात या महिन्याकाठी?
महिन्यात सगळं म्हणून दोघा बाप लेकामध्ये 40,000 मिळतात. पेट्रोल एक समजा 6,000 7,000 गेलं तर 30-32 हजार लागतात हातात.
आता पावसाळा आहे, थंडी आहे.
हा, असं पावसाळ्यात बी देतो. पावसाळ्यात काय संबंध हे नाही आहे. पाऊस असला तरी रेनकोट घालून येऊन देऊन जाऊ शकतो डबे. उन्हाळा असो, पावसाळा, काय थंडी असो, हिवाळा, त्याचं काय संबंध नाही. काय त्याने आपलं खाडे कट करत नाही, काय ना. आम्ही कधी तर देवाला दर डिसेंबरला देवाला जातो बालाजीला, त्याचं काय खाडे कट करत नाही. काय सुट्टी घेतलं तर काय बस कमी हे करत नाही. समाज एक नंबर आहे.
आपण काय व्यवसाय करावा हे आज महागाईच्या जमान्यामध्ये विचार करणाऱ्या तरुणांसाठी लक्ष्मण गोडसे हे एक छान उदाहरण आहेत आणि त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. धन्यवाद.